अमळनेर पोलीस स्टेशनतर्फे शहरातील शाळा महाविद्यालय परिसरात हुंदडणाऱ्या सात रोड रोमिओंना ताब्यात घेत योग्य ती समज देऊन त्यांना सोडून देण्यात आले. शाळा, महाविद्यालय आणि गर्दीच्या ठिकाणी रोड रोमिओंचा प्रतिबंध करण्याकरिता अमळनेर पोलीस स्टेशनतर्फे पथकं तयार करण्यात आली असून या पथकाला सात टवाळखोर शालेय परिसरात आढळून आले. या टवाळखोरांना योग्य ती कायदेशीर समज देऊन सोडून देण्यात आले आहे. दरम्यान कुणीही टवाळखोर यापुढे शैक्षणिक परिसरात विना शैक्षणिक उद्देश मिळून आल्यास तात्काळ अमळनेर पोलीस स्टेशनशी संपर्क करण्याचे आवाहन पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी केले आहे. शुक्रवारी पोलीस अंमलदार अमोल पाटील, प्रशांत पाटील, गणेश पाटील, नितीन कापडणे, जितेंद्र निकुंभे यांच्या पथकाने सात जणांना योग्य ती समज दिली आहे. डेंग्यू मलेरियासारखे आजार पसरण्यापूर्वीच नगरपालिका आणि तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांनी डास उत्पत्ती थांबविण्याची मोहीम हाती घेतली आहे. डबक्यांमध्ये ॲबेट व ऑइल टाकणे सुरू केले आहे. आरोग्य सुरक्षेसाठी नगरपालिका मुख्याधिकारी तुषार नेरकर आणि तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गिरीश गोसावी यांची संयुक्त मोहीम राबविण्यात येत आहे. प्रत्येक प्रभागातील खुले भूखंड, रस्त्यावरील डबके, हौद, बाहेरील ड्रम, टायर, फ्रीज आदी विविध तपासण्या करून त्यात काळे ऑइल व अबेट टाकून डासांची उत्पत्ती थांबवली जात आहे. तसेच विहिरी व वापराच्या पाण्याच्या साठ्यांमध्ये गप्पी मासे सोडले जात आहेत. गप्पी मासे पैदास केंद्रांना भेटी देऊन तेथील गप्पी मासे इतरत्र सोडले जात आहेत. यासाठी तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गिरीश गोसावी, डॉक्टर विलास महाजन, तालुका आरोग्य पर्यवेक्षक फुगे, आरोग्य निरीक्षक किशोर माळी परिश्रम घेत आहेत. दरम्यान शहरात चाळीस आशा स्वयंसेविका नेमून प्रत्येक प्रभागात घरोघरी डासांची उत्पत्ती रोखली जात आहे. त्यामुळे डेंग्यू मलेरियासारख्या आजारांचे प्रमाण वाढण्यापूर्वीच दक्षता म्हणून उपाययोजना केली जात असल्याचे डॉक्टर विलास महाजन यांनी तर शहरातील सर्व डॉक्टरांना N H one I G M चाचणीबाबत काही संशयास्पद वाटल्यास तातडीने रुग्णांची माहिती कळविण्याचे निर्देश दिले. तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गिरीश गोसावी यांनी सांगितले. अमळनेर शहरातील बस स्थानकाकडून शिवाजीनगरकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था झाली असून नागरिकांना या अरुंद रस्त्यातून वाट काढणे ही बिकट झाले आहे.
रस्त्यावर पडलेल्या ढिगाऱ्यांमुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. बसस्थानकाशेजारील असलेल्या गांधीनगर भागातील पन्नासपेक्षा जास्त अतिक्रमित घरे पालिकेने दहा मार्च रोजी पाडली. मात्र तेथील अतिक्रमणाचा तो मलबा हटविण्यापूर्वीच न्यायालयाची स्थगिती आली. न्यायालयाने जैसे थे आदेश दिल्याने पालिका प्रशासन हतबल झाले. मात्र तो अतिक्रमण केलेल्या घराचा मलबा रस्त्यावर जसाचा तसा पडल्याने त्या भागातून शिवाजीनगरकडे जाणाऱ्या नागरिकांना ऐन पावसाळ्यात त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्यावरून जी एस हायस्कूल, लोकमान्य शाळा तसेच डी आर कन्या शाळेच्या अनेक विद्यार्थिनी पायी अथवा सायकलीने प्रवास करीत असतात. रस्त्याच्या एका बाजूला दगड विटांचा खच तर दुसऱ्या बाजूला मोठी उघडी गटारं असल्याने अनेकदा अपघात झाल्याचे समोर आले आहे. पालिकेने यावर उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. पिंपळे ग्रुप ग्रामपंचायत आणि श्री गुरुदेव दत्त संस्थान यांच्या संयुक्त विद्यमाने गुरुपौर्णिमेनिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. श्री गुरुदेव दत्त संस्थेचे अध्यक्ष निंबा चौधरी व सरपंच वर्षा युवराज पाटील यांनी आयोजित केलेल्या शिबिरात बालरोग तज्ज्ञ doctor Rajendra Thakare, dental surgeon doctor Shweta Thakare यांनी रुग्णांची मोफत तपासणी करून मार्गदर्शन केले. तर वेलनेस फॉरेव्हर मेडिकल यांच्यामार्फत रुग्णांना गोळ्या व औषधे यांचे सहकार्य लाभले. आंबा पिंपरी माध्यमिक विद्यालयात गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी गुरुपौर्णिमेचे महत्त्व सांगून शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. विद्यार्थिनींनी शिक्षकांना गुरुपौर्णिमेनिमित्त भेटवस्तू दिल्या. सूत्रसंचालन लावण्या माळी व प्रथमेश पाटील या विद्यार्थ्यांनी केले.